महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील महायुतीनं मोठा विजय मिळवला आहे. या निकालानंतर राज्यात महाविकास आघाडीची अवस्था दयनीय झाली आहे. त्यामुळे आता मविआतील पक्षाचं, त्यातही खास करून ठाकरेंच्या शिवसेनेचं आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं भविष्य काय असेल याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. काय आहेत त्या शक्यता, याच गोष्टीवर आणि महाविकास आघाडीच्या राजकीय परिस्थितीवर आपण आज भाष्य करणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या महाराष्ट्र विधानसभेत महायुतीनं दोनशे पस्तीस जागावर विजय मिळवत एक हाती सत्ता स्थापन केली आहे, जे की तीन चतुर्थांश बहुमतापेक्षाही जास्त आहे. विशेष म्हणजे यात एकट्या भाजपनं एकशे बत्तीस जागावर विजय मिळवला आहे, तर शिंदेच्या शिवसेनेनं सत्तावन्न तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं एक्केचाळीस जागा जिंकल्या आहेत. विरोधातील काँग्रेसच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचे उमेदवार फक्त एकोणपन्नास जागावर विजय मिळवू शकले. यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना वीस जागांवर विजयी झाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला फक्त दहा जागा मिळवता आल्या, तसंच काँग्रेसला सोळा जागा मिळाल्या. एकंदरीतच निकालाच्या आकडेवारीकडे बघितलं तर खऱ्या खोट्याची लढाई मानल्या जाणाऱ्या या विधानसभा निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्ष आपापल्या पक्षातून बाहेर पडणाऱ्या शाखा किंवा गटांमध्येही मागं पडलेले दिसत आहे. संपूर्ण महाविकास आघाडीनं फक्त एकोणपन्नास जागावर विजय मिळवला. या जागा शिंदे यांच्या शिवसेनापेक्षाही कमी आहेत. निवडणूक आयोगात आपल्या पक्षाचे नाव आणि ब्रँड पकडण्याची लढाई उद्धव ठाकरे आणि शरद पवार आधीच हरले आहेत. यानंतर जनतेच्या न्यायालयातून निकाल आपल्या बाजूने लागेल अशी आशा दोन्ही नेत्यांना होती. लोकसभा निवडणुकीच्या निकालांनी ही आशा वाढवलीही, पण विधानसभा निवडणुकीत गती पूर्णपणे बदलली. अशा स्थितीत जनतेच्या दरबारात खरी खोटी लढाई हरल्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार काय करणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा चर्चेचा केंद्रबिंदू राहिली. एक है तो सुरक्षित है या घोषणेभोवती दोन्ही नेते आणि त्यांच्या पक्षाचे राजकीय भवितव्य आता राजकीय जाणकार वर्तवत आहे. या दोन्ही पक्षांना मिळून शिंदेच्या शिवसेना किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी इतक्याही जागा मिळवल्या नाही. अशा स्थितीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना पाच वर्ष विरोधात राहिल्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या आसपास आपापल्या पक्षाचं पुनरुज्जीवन करणं सोपं जाणार नाही. त्यामुळं या दोन पक्षाचं आता पुढचं राजकीय भवितव्य काय याबाबत अनेक चर्चा रंगू लागल्या आहे. कारण राज्यात आगामी काळात महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये देखील या पक्षांना जागा मिळवत आपलं वर्चस्व सिद्ध करावं लागणार आहे. परंतु नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत या पक्षाची फारच दयनीय अवस्था झाली आहे. यातील एकाही पक्षाला विरोधी पक्षनेते पदाचं पद मिळण्या इतकाही जागा जिंकता आल्या नाहीत. त्यामुळं या दोन्ही पक्षांना आता नव्या जोमानं सुरुवात करून आगामी निवडणुकींना तोंड द्यावं लागणार आहे. त्यासाठी या दोन्ही पक्षाकडून अनेक रणनीती आखण्यात येऊ शकतात. तसंच आता या दोन नेत्यांसमोर तीन पर्याय सांगितले जात आहे. यातील पहिला पर्याय म्हणजे दोन्ही नेत्यांनी आपापले पक्ष विलीन करावेत.
ज्येष्ठ नेते शरद पवारही छोट्या पक्षांना विलिनीकरणाचा सल्ला देत आहेत. मात्र उद्धव ठाकरेंसाठी हा कठीण निर्णय असेल, कारण मागची अडीच वर्ष सोडली तर त्यापूर्वी शिवसेना पक्ष कायमच काँग्रेस आणि राष्ट्रवादी परिणामी शरद पवारांच्या विरोधातच वागला आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंना शरद पवारांसोबत कायमचं जाणं निश्चितच कठीण असणार आहे. तर दुसरा पर्याय असा आहे की दोन्ही पक्षांनी आपापल्या तुटलेल्या गटांना सोबत घेऊन एकत्र यावे. मात्र उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील अहंकाराची लढाई पाहता तसं होईल असं अजिबात वाटत नाही, कारण दोन्ही गटामध्ये इतक्या खालच्या पातळीवर आरोप प्रत्यारोप झाले आहेत की त्यांच्यात पुन्हा मनोमिलन होणं शक्य नाही. तसंच जर दोन्ही गट पुन्हा एकत्र आले तर जनतेमध्ये चुकीचा संदेश जाऊन याचा फटका दोन्ही गटाला भोगावा लागू शकतो. त्यामुळे शिवसेनेचे दोन्ही गट तुर्तास तरी एकत्र येण्याची शक्यता नाही. तर राष्ट्रवादीबद्दल बोलायचं झाल्यास काका आणि पुतण्याच्या लढाईत जर कोणी माघार घेतली तर कदाचित भविष्यात राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येऊ शकतात, असे यापूर्वी पाहायला मिळालं आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांनी भल्या पहाटे फडणवीसांसोबत शपथविधी घेत सरकार स्थापन केलं, परंतु पुढच्या अठ्ठेचाळीस तासात शरद पवारांनी अजित पवारांसह सर्व आमदारांना परत बोलावलं. मात्र यावेळी परिस्थिती वेगळी असली तरी भविष्यात राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र होऊन पुन्हा मजबूतीने कामाला लागल्यास आश्चर्य वाटू नये. पण एक मात्र खरं की राजकारणात मैत्री असो वा शत्रुत्व ते कायम नसतं. तिसरा मार्ग एकला चलोचा आहे, ज्यावर सध्या दोन्ही पक्षांची वाटचाल सुरू आहे. यात एक गोष्ट अजून जमा होते ती म्हणजे मनसेची भूमिका, कारण शरद पवार गट आणि उबाठा गट या दोघांना किमान जागा मिळाल्यामुळं यांच्या अस्तित्वावर टांगती तलवार नाही. मात्र मनसे पूर्णपणे भुईसपाट झाली आहे. मनसेनं लोकसभा लढवली नाही, त्यामुळं खासदार नाही. आता त्याचं विधिमंडळातील अस्तित्व सुद्धा संपुष्टात आलं आहे. त्यामुळं मनसे पक्षाची मान्यता रद्द होण्याच्या तयारीत आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रासाठी आणि स्वतःच्या भवितव्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं मनोमिलन बघायला मिळणार का, हा देखील महत्त्वाचा घटक आहे. तिन्ही पक्षांची घटना स्वतंत्र आहे, मात्र एक विचार हा ठाकरेचं सूत जुळण्यास कारणीभूत ठरू शकतो. अर्थात त्यासाठी उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीची साथ सोडावी लागेल, कारण राज ठाकरे कुठल्याच परिस्थितीत शरद पवार आणि काँग्रेसचा हात धरणार नाही, हे देखील तितकंच खरं. त्यामुळे येत्या काळात होणाऱ्या स्थानिक महानगरपालिका, बाजार समित्या, पंचायत समित्यावर आपलं वलय तयार करण्यासाठी राज उद्धव ठाकरे एकत्र येणार का, शरद पवार यांचं पुढचं पाऊल काय असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच सध्या राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात अशा अनेक अनपेक्षित घटना घडत आहेत, अनेक अनपेक्षित युती आघाड्या होत आहेत. त्यामुळे भविष्यात राज्याच्या राजकारणात काय उलथापालथ होईल यावर कोणीही राजकीय पंडित ठामपणे आपलं मत व्यक्त करू शकत नाही. या राज्याच्या राजकीय घडामोडीवर आपली नजर कायम असणारच आहे. मात्र दोन्ही पक्षाचे गट एकत्र येतील का यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.